आणि आता बातमी आहे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यासंदर्भात, कारण मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दिल्ली दौऱ्यावर असणार आहेत. सुरक्षा आणि विकास कामांबाबत केंद्रीय गृहमंत्र्यांसोबत बैठक आहे आणि केंद्रीय मंत्री अमित शहांबरोबर या संदर्भात चर्चा करणार आहेत. नक्षलग्रस्त भागातल्या मुख्यमंत्र्यांची केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी बैठक बोलावली होती आणि या बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा उपस्थित असतील. आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सोबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दिल्ली दौऱ्यावर असणार आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी ही बैठक बोलावली आहे. केंद्र सरकारकडून नक्षल भागात एक मोहीम उघडण्यात आली होती. या मोहिमेमध्ये मोहिमेमध्ये दोन दिवसापूर्वी दोन महिन्यापूर्वी जे एक मोठे यश मिळालं होतं गृह खात्याला, त्यामध्ये तीस पेक्षा जास्त नक्षलवाद्यांचाही खात्मा करण्यात आला होता. याच पार्श्वभूमीवर नक्षलग्रस्त राज्यांच्या जे मुख्यमंत्री आहेत त्यांची बैठक बोलावण्यात आली आणि ही बैठक सकाळी आज दहा वाजता विज्ञान भवन दिल्ली येथे होणार असून यामध्ये राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हेही उपस्थित राहण्याची राहणार आहेत. आणि या बैठकीला जे आहे ते इतर राज्यांचे प्रतिनिधी, गृह सचिव, आय बी प्रमुख, निमलष्करी दलाचे डीजी आणि एन I चे डीजी आणि गृह मंत्रालयाचे इतर अधिकारी उपस्थित राहणार आहेत.
जी
त्यामुळे ही बैठक नेमकी महत्वाची असणार आहे. आणि जर पाहायला गेलं तर आगामी निवडणूक आहेत विधानसभेच्या, त्या पार्श्वभूमीवर ही बैठक नेमकी महत्वाची मानली जाते. त्यामुळे या बैठकीनंतर काय समजेल हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.